जय शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं आपला आवडतं यूट्यूब चॅनल Krushi Sevakमध्ये. तुम्ही माझ्या मागे पाहतात हे आहे vainganga नदी आणि अलीकडेच vainganga nalganga नदीजोड प्रकल्पाचे काम जे आहे ते पूर्णत्वास आलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आपण आज ही माहिती टाकत आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. तर व्हिडिओ अवश्य पूर्ण पहा आणि आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, या प्रकल्पाचे काम पूर्ण झाल्यानंतर जवळपास आठ जिल्ह्यांमधील सिंचन क्षमता वाढणार आहे. यामध्ये प्रामुख्याने बुलढाणा, वाशिम, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, यवतमाळ, अमरावती इत्यादी जिल्ह्यांचा समावेश राहणार आहे. या जिल्ह्यामध्ये नवीन धरणे व काही धरणांची उंची वाढवली जाणार आहे. त्यामुळे पाणीसाठा क्षमता वाढेल आणि भूजल पुनर्भरणासाठीही चांगला योगदान राहील. हा जो vainganga nalganga नदीजोड प्रकल्प आहे याच्या सर्वेक्षणाचा टप्पा पूर्ण झालेलाच आहे आणि त्या अनुषंगाने अन्वेषण, संकल्पना, अंदाजपत्रक इत्यादी तयार करण्याची कामे पण सुरू आहेत. नागपूर जिल्ह्यामधील गोसेखुर्द जलाशयामधून जवळपास बासष्ट पॉईंट सत्तावन्न टी एम सी एवढं पाणी पावसाळ्यातील कालावधीत उचलून सुमारे तीनशे अठ्ठ्याऐंशी किलोमीटर लांबीच्या जोड कालव्याद्वारे बुलढाणा जिल्ह्यातील nalganga प्रकल्पापर्यंत नेण्याचे नियोजन या प्रकल्पामध्ये आहे. या प्रकल्पाचे काम हे आहे C N C stake limited या कंपनीला त्याद्वारे सर्वेक्षण आणि अन्वेषणाचे काम देण्यात आलेले आहे. कंपनीने गेल्या महिन्यामध्ये हेलिकॉप्टरद्वारे हवाई सर्वेक्षण केले, तसेच लिडार तंत्रज्ञानाचा वापर करून क्षेत्राची मोजणी पूर्ण केली. अकोला, वाशिम आणि बुलढाणासह आठ जिल्ह्यात प्रस्तावित धरणांची ठिकाणे, धरणरेषा, बुडीत क्षेत्र तसेच संभाव्य लाभक्षेत्र यांचे निर्धारण या सर्वेक्षणामधून झालेले आहे. पावसाळ्यामध्ये काय होते की नद्यांमधून वाहून जाणारे अतिरिक्त जे पाणी असते ते छोट्या व मध्यम प्रकल्पामध्ये साठवून ते शेतीसाठी उपलब्ध करून देण्याचा हा उपक्रम आहे. या प्रकल्पात बत्तीस नवीन धरणांची उभारणी आणि अस्तित्वातील सतरा धरणांपैकी दहा धरणांची उंची वाढवण्याचा मानस आहे.